नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण खूपच छान अशी उलनच्या धाग्यापासून राखी तयार करणार आहोत. मी येथे गोल्डन मनी आणि मोत्याचे मणी अशा पद्धतीने दोन मणी घेतलेले आहेत. आणि दोऱ्याची उंची 17 इंच घेतलेली आहे व 8 इंचावरती अशा पद्धतीने गाठ मारलेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. रक्षाबंधनसाठी आपण घरच्या घरी अशा पद्धतीने उलनच्या दोऱ्यापासून खूप सुंदर अशा राख्या तयार करू शकतो. खूपच छान अशी ही राखी मी घरच्या घरी तयार केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. राखी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही राखी कशी वाटली. त्यानंतर ही साधी सुई आपण ओवून घ्यायचे दोन्ही साईडला. पहिल्यांदा मी गोल्डन मनी ओवलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने आपण त्या गोल्डन मनीच्या मधून खालच्या साईडने अशा पद्धतीने हा दोरा ओवून घ्यायचा. जिथे गाठ मारलेली आहे तिथे हा मणी अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायचा. त्यानंतर मोती आणि पुन्हा गोल्डन मनी असे 3 मणी मी येथे ओवलेले आहेत. ज्यावेळेस आपण हे 3 मणी ओवतो त्यावेळेस आपण सुई दुसऱ्या साईडने खालच्या साईडने ओवून घ्यायची, त्यामुळे दोन्ही दोऱ्यांमध्ये हे मणी ओवले जातात.
झोपले का लगेच?
तुम्ही पाहू शकता आपण येथे
इथं असं पकडायचं होतं.
पहिल्यांदा एका सुईमध्ये हा मणी ओवून त्यानंतर दुसरी सुई त्या मणीच्या खालच्या साईडने ओवून घ्यायची.
ते असं ओढलं की येते बघ असं. दिसते.
पाहू शकता अशा पद्धतीने खालच्या साईडने वरती ही सुई काढायची, त्यामुळे दोन्ही दोऱ्यांमध्ये हे मणी जातात. त्यानंतर आपण याच्यामध्ये मोती, जे मी 9 मोती घेतलेले आहेत, अशा पद्धतीने एका सुईमध्ये हे 9 मोती ओवून घ्यायचे व त्यानंतर आपण पहिला एक मणी घेऊन तो आता येथे वरच्या साईडने ओवून घ्यायचा. आधी 3 मणी खालच्या साईडने दुसऱ्या सुईने ओवायचा आणि जे आपण ही डिझाईन करणार आहोत त्यावेळेस पहिल्यांदा एक मणी, त्यानंतर 2 व नंतर 3 असे मणी घेऊन वरच्या साईडने सुई त्या मोतीमधून काढायची, तेव्हाच ही डिझाईन तयार होते. खूपच सुंदर ही डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. अशा पद्धतीने आपण हे मणी ओवून घ्यायचे व पूर्ण तिथे दोरा ओढून घ्यायचा व पुन्हा 2 मणी, ज्यावेळेस 3 मणी ओवलेले आहेत त्यानंतर 2 मणी व त्यानंतर 1 मणी, अशा पद्धतीने ही डिझाईन तयार करायची आहे. खूपच सोपी डिझाईन आहे व दिसायलाही खूप छान दिसते. ज्यावेळेस आपण ही डिझाईन करतो त्यावेळेस दुसऱ्या साईडची सुई ही वरच्या बाजूने ओवून घ्यायची. आता पुन्हा आपण हे 3 मणी ओवून घेणार आहे. पहिला गोल्डन, त्यानंतर मोती, त्यानंतर पुन्हा गोल्डन. त्यावेळेस सुद्धा आपण ही खालच्या साईडने मोतीच्या मधून ओवून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने खूपच सुंदर अशी ही राखी कमी वेळेत आणि घरच्या घरी दुकानासारखी तयार होते. बाहेरून आणायची गरज नाही, आपण घरच्या घरी अशा पद्धतीने ही राखी तयार केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी 2 डिझाईन तयार केलेले आहेत. घरच्या घरी आपण उलनच्या दोऱ्यापासून खूप सुंदर अशा राख्या तयार करू शकतो. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.